हे बघा 11:30 वाजलेले आहेत, जवळजवळ 12च वाजायला आलेत. पाहुणे येणार होते आज वाड्यावर. आपल्या ताई रक्षाबंधनला आल्या नव्हत्या, मग त्यांना आज बनलं यायला, मग त्या आज आलेल्या आहेत. मग बकरं सोडायला पण अजून सोडलेच नाही, बसलेले. काल दिवसभर पाऊस चालू होता आणि तोच पाऊस बंदच झालेला नाही. बकरं कोंडले रात्री 3 वाजेपर्यंत पाऊस चालू होता, त्यामुळं बकरं उभेच होते. बैठक काय झालेली नव्हती बकरांची.
काय होत
आता बकरं थोडे निवांत बसलेत, सोडायचेच होते. पण ताई येणार होत्या आपल्या मधल्या ताई, मनीषा ताईंपेक्षा ह्या बारक्या ताई आहेत. मग म्हटलं आता त्या यायच्या आहेत तर मग थोड्या वेळानेच सोडावा. मग त्या आता आल्या आहेत वाड्यावर. बघा बकरं असे बसलेत, गाई निवांत बसलेली आहे. मंत्री दादा इथं झोपलेला आहे. आणि हे बघा ताईन दादा आलेले, आपल्या पालामध्ये पाल केलेलं आहे.
ती चुरगाळली नाही पाहिजे. राहू दे. व्यवस्थित वर
काय मी खाऊ?
आणि हे ताईंचे नातू आहेत.
कॅरी बॅग, ती कॅरी बॅग घ्या बरं.
तेवढं खाय खाय तेवढं तू.
ते कॅरी बॅग ठेव.
तर ह्या बाळाचं नाव शंभू आहे. आणि ताईंना आणि दादांना उपवास होता शनिवार, श्रावणी शनिवार धरतायत दोघं पण. खिचडी जिरकं झालेलं आहे.
चांगला निघला काय व्हिडिओ मध्ये तू कोण निघलं
आणि शंभूराजांना पण मी कुरड्या तळलेल्या भजे केलेत. आणि आत्ताच ताईंनी दादांना राखी बांधलेली आहे.
राहतो भाऊ,
आणि आता थोड्या वेळ गप्पा
तुला इथं राहतो.
शंभर जेवण झालं पुढे बघायचं तुला काय
मारतोय, जेवण झाले. आणि मग हे बघा असं आता आवरायचं आहे आणि थोड्या वेळ गप्पा मारतो, नंतर बकरं सोडायचे.
ताण नाही
आता टाईम झालेला आहे, पण आता
संपले काय काय बरं?
संपली.
आपलं बकरावाल्यांचं जेवण असंच असतंय.
मला फोन कळा ते
ताईंना सूनबाई आहे, त्यामुळं मग अगोदर सूनबाई माहेरी जाऊन आल्यात.
फोन आलता.
फोन आलता म्हणे त्याच्यात साल.
आणि मग आज ताईंना वेळ मिळाला, त्या म्हटल्या आज येते.
16/6/2022
मग सकाळपासून वाट बघत होतो, मग ताई आल्या आत्ताच
आणि मुदत किती आहे?
कपडे पोरा
13 महिने संपून गेली.
आणि बसलेत आपल्या वाड्यावर. बाळाला पण घेऊन आल्यात सोबत.
एकाच एकच लाख
आणि हे आमचे मधले दादा आहेत, यांच्याकडं पण मेंढरं आहेत. आळे फाट्याला वाडा असतो दादा त्यांचा.
6व्या महिन्यातच संपून गेली, आता 8वा महिना चालू आहे.
दोन्हीचे संपेली,
आणि हे बघा मग असं आपलं आहे
ते म्हणते एकीची
दोन्हीची संपेली.
नाही मग याच्यात 2 पावत्या आहेत ना,
पालात
हा, मग मी साल पाहिले दोन्हीची बी.
तिची पाहिजे दुसरी
रक्षाबंधन.
ती एक घरीच तुली पावते.
त्याच्यात खाली नाही काय दोन्ही याच्यातच.
तर ह्या मधल्या ताई आहेत, मनीषा
दोन्ही ते
तीन
ताई आमच्या
त्याच्यात
पावते पाहिजे.
मुंबईला असतात.
हे घरी ती आता टाकी
त्या मोठ्या आहेत, पण आता त्यांना एवढ्या लांब यायला जमत नाहीत.
हिची पण 16/6ची.
मग ह्या ताई
संगतीचे पण.
संपल्या दोन्ही.
आलेल्या आहेत, छोट्या ताई येऊन गेल्यात.
एकीची यात भरलं होतं नाही का आपण?
आणि शंभूराजे आपले विठ्ठल विठ्ठल करतायत
विठ्ठल विठ्ठल करा तो, विठ्ठल विठ्ठल करा करा विठ्ठल विठ्ठल
आणि माझ्याकडं पण बघतायत, हसतायत.
कोण हसत आहे,
ताईंना नातू आहे, त्यांचं पण जीवन असंच आहे, रोज एकाच्या ना एकाच्या वावरात जावं लागतं, त्यांना पण वेळ मिळत नाही.
कोण हसत आहे गड्या? बामट बामट्याच्या आताशी झोप मोडली काय ना.
मस्त वाटतं रक्षाबंधनच्या दिवशी यावा राखी बांधायला, पण सुनबाई माहेरावरून आल्याशिवाय त्यांना काही येता येत नाही.
विठ्ठल विठ्ठल करा. मी वाजू मी बघा आता
मग आता त्या जाऊन आल्यात. आणि हे आमचे दादा आहेत,
बघ बघ बामटा हसत आहे.
मला म्हणतो वाजव काय
पण ते दिवाळी रक्षाबंधनला लेट का होईना पण वाड्यावर येतातच भावाकडं.
तर मग आता असं आमचं आहे. आता
तेलकट होईल.
ही वसंतराव नाईकची पावती.
थोडा वेळ गप्पा मारतो आणि मग नंतर मेंढरं सोडतो. चारा भरपूर आहे रानात चरायला.
ते म्हणले महिना जवळ
वसंतराव नाईक इथे
बस.
मग पाहुणे आल्यावर थोडा वेळ थांबावंच लागतं.
भोसले टायरच्या तिथे ना त्या बोळात
रोज काय आपल्या वाड्यावरती येत नाही, दिवाळी रक्षाबंधनलाच
पैसे गेलतो ना आम्ही वसंतराव.
अरे मला याला किंवा टाकावं मग कोणी
येतात. त्यांच्याकडं पण मेंढरं आहे, मग त्यांना पण बनत नाहीत.
कोणाला?
ताई रोज बकरा का असतात ताई दादा.
याला पैसे नव्हतं द्यायला ते
मी नाही देणार काय आपले काय करा ते.
ही कोणच्या नाव? तुझ्या नावाची आहे का?
काय करा मी कसं हां तू यायला तुला
माया येत.
हा, तुझ्या नाव.
टाकते परत ना असं परत पाहू काय असेल का हो.
हाय पकड.
आता येळेला महत्व असतं ना.
आणि शंभूराजांचं कुरडई खायचं काम चाललेलं आहे.
काय काय
ताईंना उपवास होता, लक्षात नव्हतं, माझ्या दादांना तर असतोच.
1,09,479 रुपये भेटतील आता.
दुसरीची.
तेवढीच.
शंभू
1,09,000, 1,09,000,
8
हा विठ्ठल विठ्ठल कर.
2,18,000, 2,19,000च भेटतील थोडक्यात.
ते एकीचे याच काढलं होतं ना आपण.
21 21 21 21 रुपये कमी.
काय
आता थोडा थोडा पाऊस पण यायला लागलेला आहे बाहेर.
त्याला आता करू नको बाय.
लय गोड नका खायला शिकू बरं का.
तर मग आता याच ठिकाणी थांबते, ताईंबरोबर थोड्या गप्पा मारते.
एवढं एवढं तोंड खाईन गोड आणि मग होईन बोचा जाईन वाळून.
तर नमस्कार.
नको, ते तिकट ठेवावं लागेल.